गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी ऐश्वर्या अमृतकर तुमचं Suhas Sir Maths या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आज आपण जो टॉपिक बघणार आहोत तो रिझनिंग मधला मेन टॉपिक आहे, तो सगळ्या एक्झामला विचारला जाणारा टॉपिक आहे, तो म्हणजे कुठला? इनइक्वॅलिटी. इनइक्वॅलिटी टॉपिक म्हणजे काय? सांकेतिक तुलना करणे होय. सांकेतिक तुलना मित्रांनो, आपण जेव्हा लहान होतो तेव्हा बघितलंय का, ग्रेटर दॅन, लेस दॅन आणि is equal to हे तीन सिम्बॉल आपण गणितात वापरायचो. गणितात वापरायचो की नाही? तर ते तीन सिम्बॉलांच्या ट्रिक प्रमाणे आपल्याला काही ते क्वेश्चन सॉल्व्ह करायचं आहे. मित्रांनो, जेव्हा ग्रेटर दॅन असेल, बघा ग्रेटर दॅन कसा असतो सांगा बरं. ग्रेटर दॅन असा असतो. ग्रेटर दॅनचा गेट कुठून ओपन आहे मित्रांनो सांगा बरं? कुठून गेट ओपन आहे? डावीकडून गेट ओपन आहे. उजवीकडून गेट काय आहे? बंद आहे. मग ज्या साईडने गेट बंद उघडा असेल, ज्या साईडने गेट ओपन असेल त्या साईडने आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊ शकतो की नाही? तसंच इथे पण काय, या ट्रिकने गेट कुठून बंद आहे, गेट कुठून उघडा आहे त्या साईडने म्हणजे आपल्याला काय या ट्रिक प्रमाणे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. मग ज्या साईडने गेट ओपन असेल त्या साईडने आपण दुसऱ्या साईडला जाऊ शकतो, पण ज्या साईडने गेट बंद असेल त्या साईडने आपण दुसऱ्या साईडला जाऊ शकतो का मित्रांनो? नाही. मग डावीकडून उजवीकडे जाऊ शकतो. गेट कोणाकडून ओपन आहे? डावीकडून उजवीकडे जाऊ शकतो, पण उजवीकडून डावीकडे येऊ शकतो का? नाही. डावी उजवीकडून गेट काय आहे? बंद आहे. मग आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? उजवी डावीकडून डावीकडे जायचंय. हो, डावीकडून उजवीकडे जायचंय. उजवीकडून डावीकडे येऊ का? नाही. मग तसंच लेस दॅनचं बघा, लेस दॅनचं कोणाकडून गेट ओपन आहे? उजवीकडून का डावीकडून? कोणाकडून गेट ओपन आहे? उजवीकडून गेट ओपन आहे. कोणाकडून गेट ओपन आहे? उजवीकडून. डावीकडून उजवीकडे जाता येईल का? नाही. डावीकडून गेट काय आहे? बंद आहे. उजवीकडून गेट काय आहे? ओपन आहे. मग ज्या साईडने गेट ओपन असेल त्या साईडने आपण त्या रूममध्ये जाऊ शकतो की नाही? जर गेट बंद असेल तर आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. मग काय, डाव्या साईडने उजव्या साईडला येता येईल का? नाही. उजव्या साईडने डाव्या साईडला जायचंय. आणि तिसरा सिम्बॉल कुठला आहे? दोन सिम्बॉल झाले, ग्रेटर दॅन, लेस दॅन आणि is equal to. Is equal to म्हणजे काय? समान. काय? समान. तर समान असेल तर तेव्हा काय, डाव्या साईडने पण उजव्या साईडला जाऊ शकतो आणि उजवीकडून पण आपण डावीकडे येऊ शकतो. काय, जागा इकडून पण तिकडे जाऊ शकतो, तिकडून पण इकडे येऊ शकतो. समजलं? या ट्रिकनेच आपल्याला काय क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. बघा मी परत अजून तुम्हाला एकदा सांगते. जेव्हा ग्रेटर दॅन असेल, काय, जेव्हा ग्रेटर दॅन असेल तेव्हा बघायचं की कोणाकडून गेट ओपन आहे, डावीकडून गेट ओपन आहे का उजवीकडून. बघा कोणाकडून गेट ओपन आहे? डावीकडून गेट ओपन आहे. उजवीकडून गेट काय आहे? क्लोज आहे. मग जर गेट बंद असेल तर मग आपण जाऊ शकतो का पुढे? नाही. जाऊ शकतो का मित्रांनो आपण पुढे? नाही. मग कोणाकडून गेट ओपन आहे? डावीकडून उजवीकडे जाऊ शकतोय. ग्रेटर दॅन असेल तेव्हा काय, डावीकडून उजवीकडे जाऊ शकतो. जसंच लेस दॅन असेल तेव्हा काय, उजवीकडून डावीकडे येऊ शकतो, पण डावीकडून उजवीकडे जाऊ शकतो का? नाही. कोणाकडून कोणाकडे जाता येईल आपल्याला लेस दॅन असेल तेव्हा? उजवीकडून डावीकडे. आणि is equal to असेल तेव्हा काय, डावीकडून पण उजवीकडे जाता येईल आणि उजवीकडून पण डावीकडे येता येईल. Is equal to म्हणजे काय? समान. समजलं मित्रांनो? या ट्रिक प्रमाणे आपल्याला काय क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. बघा, जर एक सांगते तुम्हाला, एक विधानामध्ये काय सांगितलंय, पहिला क्वेश्चन बघा, निष्कर्ष एफ ग्रेटर दॅन बी. आता कोणाकडून गेट ओपन आहे? एफ कडून गेट ओपन आहे. बी कडून गेट काय आहे? क्लोज आहे. बी कडून आपण एफ कडे येऊ शकतो का? नाही. मग कोणाकडून कोणाकडे जाता येईल आपल्याला? एफ कडून बी कडे. तसंच विधानामध्ये बघायचं की कोणाकडून एफ एफ कडून आपण बी कडे जाता येते का, गेट ओपन आहे का, ते बघायचं आपल्याला. बघा, एफ कडून ई कडे जाता येते, गेट ओपन आहे. ई कडून डी कडे पण जाता येते, काय गेट ओपन आहे. डी कडून सी कडे जाता येते, गेट ओपन आहे. सी कडून बी कडे जाता येते, गेट काय ओपन आहे. असं चेक करायचंय आपल्याला विधानामध्ये. त्यांनी निष्कर्षामध्ये सांगितलं असेल F greater than B, F less than B. मग कोणाकडून गेट ओपन आहे, कोणाकडून जाता येतंय का, आपल्याला काय ते चेक करायचंय. समजलं मित्रांनो? या ट्रिक प्रमाणे काय आपल्याला क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. एकदम सोपा पार्ट आहे मित्रांनो. इनइक्वॅलिटी इनइक्वॅलिटी मध्ये किती दोन पार्ट आहे, आज आपण पहिला पार्ट बघतोय तो. तर बघा, त्यांनी पहिला क्वेश्चन काय सांगितलं, एफ ग्रेटर दॅन बी. कोणाकडून गेट ओपन आहे, एफ कडून का बी कडून? सांगा मित्रांनो. तर गेट कोणाकडून ओपन आहे? एफ कडून. बी कडून गेट काय आहे? क्लोज आहे. मग आपण बी कडून एफ कडे जाऊ शकतो का? नाही. एफ कडून बी कडे जायचंय. जाता येतंय का चेक करा बरं. एफ कडून ई कडे जाता येतंय, गेट ओपन आहे. जर मित्रांनो इथं लेस दॅनच्या जागेवर जर ग्रेटर दॅन राहिला असता तर मग काय झालं असतं, एफ कडूनच गेट बंद होता, मग आपण पुढे जाऊ शकलो असतो का? नाही. मग तेव्हा हे विधान काय आलं असतं, रॉंग आलं असतं. पण तिथे काय मित्रांनो, लेस दॅन आहे, जाता येतंय आपल्याला एफ कडून ई कडे, नंतर ई कडून डी कडे पण जाता येते, गेट काय ओपन आहे. डी कडून सी कडे जाता येतंय, गेट ओपन आहे. सी कडून बी कडे पण जाता येते मित्रांनो, गेट काय ओपन आहे. मग पहिला ऑप्शन काय आला मित्रांनो, बरोबर आला, करेक्ट. नंतर सेकंड बघा काय सांगितलंय, बी ग्रेटर दॅन ई. सांगा बरं मित्रांनो, कोणाकडून गेट ओपन आहे, बी कडून का ई कडून? सांगा, कमेंट करा. कोणाकडून गेट ओपन आहे? बी कडून. ई कडून गेट काय क्लोज आहे. मग आपण कोणाकडून कोणाकडे जाऊ शकतो, ई कडून बी कडे का बी कडून ई कडे? बी कडून ई कडे. काय बी कडून ई कडे जाता येईल. कोणाकडून गेट ओपन होता? बी कडून. मग विधानामध्ये बघायचं आपल्याला बी कडून ई कडे जाता येते का, सगळे गेट ओपन आहे का बी कडून ई कडे जाताना? चला चेक करू. बी कडून सी कडे जाता येते मित्रांनो. सी कडून डी कडे जाता येते का बघा मित्रांनो, नाही. इथे काय उलट आहे, काय लेस दॅन आहे, ग्रेटर दॅन आहे का? जर इथे असा राहिला असता लेस दॅन तर मग सी कडून डी कडे जाता आलं असतं, पण तिथे काय आहे, सॉरी ग्रेटर दॅन राहिलं असतं तर आपल्याला काय सी कडून डी कडे जाता आलं असतं, पण आता तिथे काय लेस दॅन आहे. कोणाकडून गेट बंद आहे? सी कडून गेट बंद आहे. मग सी कडून डी कडे जाऊ शकतो का आपण? नाही. मग निष्कर्ष सेकंड काय आहे, रॉंग आहे. समजलं मित्रांनो?
कुठे काय करायचं, चूक कुठे कुठे बरोबर ते लक्षात ठेवायचं. गेट कोणाकडून बंद आहे, कोणाकडून उघडा आहे ते नीट बघायचं. नंतर बघा थर्ड नंबरचं काय, ए ग्रेटर दॅन सी. कोणाकडून गेट ओपन आहे, ए कडून का सी कडून? सांगा बरं. गेट कोणाकडून ओपन आहे मित्रांनो? ए कडून. सी कडून गेट काय आहे? क्लोज आहे. मग आपण कोणाकडून कोणाकडे जाऊ शकतो? ए कडून सी कडे जाऊ शकतो, पण सी कडून ए कडे येऊ शकतो का? नाही. मग बघा ए कडून सी कडे, आता विधानामध्ये बघायचं आपल्याला ए कडून सी कडे जाता येते का, चेक करा बरं. ए कडून बी कडे जाता येतंय, गेट ओपन आहे. बी कडून सी कडे पण जाता येतंय मित्रांनो, गेट ओपन आहे. म्हणून तिसरा निष्कर्ष काय आला? बरोबर आला. समजलं मित्रांनो? आता बघा हे काय, is equal to B is equal to D. मित्रांनो जेव्हा is equal to असेल तेव्हा कोणाकडून गेट ओपन आहे कोणाकडून गेट क्लोज आहे हे नाही चेक करायचंय. दोघं इक्वल आहे का? काय सांगितलं त्यांनी, बी आणि डी दोघं इक्वल आहे का विधानामध्ये, आपल्याला ते चेक करायचंय. बघा त्याच्यात दोन ट्रिक आहे, मी तुम्हाला पहिली ट्रिक सांगते. बघा बी आणि डी सांगितलंय मित्रांनो, बी आणि डी काय दोघं इक्वल पाहिजे. आता बी आणि सी काय मित्रांनो इक्वल आहे, बी आणि सी काय आहे दोघं इक्वल आहे. इथे काय मित्रांनो सी आणि डी मध्ये कुठला सिम्बॉल आहे, लेस दॅनचा आहे. जर तिथे is equal to राहिलं असतं मित्रांनो तर ते काय झालं असतं, ऑप्शन बरोबर आलं असतं. पण तिथं काय आहे, लेस दॅन आहे. काय आहे, बी आणि सी इक्वल आहे, सी आणि डी इक्वल झाले का मग? नाही. सी काय आहे लहान आहे, डी पे डी काय आहे मोठा आहे, डी काय आहे मोठा आहे, सी काय आहे लहान आहे. इक्वल आहे का दोघं? नाही. नंतर बघा मग एक ही ट्रिक काय झाली, हा क्वेश्चन काय झाला रॉंग झाला. अजून एक ट्रिक सांगते मित्रांनो तुम्हाला, जर पहिली ट्रिक नसेल समजली तर. बघा तर बी आणि डी काय आहे दोघं इक्वल आहे. आपण जेव्हा क्लासला असतो, स्कूलला असतो किंवा कुठे सोबत असतो फ्रेंड सोबत, तर काय आपलं बेंच पार्टनर असो किंवा मित्र असो, तर आपण काय म्हणतो, तुला आणि मला काय दोघांना पेपरला सेम मार्क्स आले, तुला पण टेन मार्क्स आले, मला पण टेन मार्क्स आले, म्हणजे दोघांना काय झाले, तुला आणि मला दोघांना इक्वल मार्क्स झाले. तसं क्वेश्चन मध्ये आपल्याला बघायचंय बी ला आणि डी ला काय दोघांना इक्वल मार्क्स आहेत का. बघा तर बी ला किती मार्क्स घेतले फाईव्ह, डी ला किती घेतले फाईव्ह. फाईव्ह का बरं घेतले मित्रांनो, तर आपला क्वेश्चन सॉल्व्ह सॉल्व्ह करायला काय इझी जाईल, गोंधळणार नाही. आता एक आणि दहा मध्ये सगळ्यात सोपा नंबर काय आहे पाच आहे, म्हणून काय पाच घेतला, तो काय मधोमध आहे म्हणून. बी ला आणि डी ला काय दोघं सेम आहे, इक्वल आहे. मग डी बी ला किती मार्क्स आहे पाच आणि डी ला किती आहे पाच, मग दोघं काय झाले इक्वल झाले. मग तसं आता विधानामध्ये बघायचंय बी आणि डी दोघांना इक्वल मार्क्स आहेत का. बघा तर बी ला किती इथे? पाच. तर मग इथं पण काय येणार मित्रांनो? पाच. आणि आता बी आणि सी दोघं इक्वल आहे, मग दोघांना काय सेम मार्क्स असतील. किती? दोघांना पाच पाच मार्क्स. आता सी पेक्षा डी काय मित्रांनो? मोठा आहे. काय आहे? सी पेक्षा डी मोठा आहे. मग सी ला काय? सी डी ला काय? Six marks. बघा मित्रांनो, बी आणि सी दोघं इक्वल झाले म्हणून दोघांना फाईव्ह फाईव्ह मार्क्स. आणि सी आणि डी इक्वल आहे का? डी मोठा आहे, सी काय लहान आहे. मग सी पेक्षा डी ला काय जास्त मार्क्स आहे. मग सी आणि डी इक्वल आहे का? नाही. बी आणि डी इक्वल आहे का? दोघांना सेम मार्क्स आहे का? नाही. म्हणून ऑप्शन नंबर फोर काय आला? रॉंग आला मित्रांनो. समजलं? जेव्हा is equal to असेल तेव्हा काय कोणाकडून गेट ओपन आहे, कोणाकडून गेट बंद आहे ते चेक करायचं नाही. काय दोघं इक्वल आहे का ते चेक करायचंय मित्रांनो. समजलं? नेक्स्ट क्वेश्चन बघूया. चला जायचं पुढे. नेक्स्ट क्वेश्चन बघा, निष्कर्षमध्ये काय विचारलंय? I greater than M. कोणाकडून गेट ओपन आहे बघा मित्रांनो, आय कडून का यम कडून? आय कडून गेट ओपन आहे, यम कडून गेट काय क्लोज आहे. मग आपल्याला कोणाकडून कोणाकडे जाता येईल? यम कडून आय कडे का आय कडून यम कडे? आय कडून यम कडे जाता येईल. यम कडून आय कडे जाता येईल का? नाही. यम कडून गेट काय बंद आहे, आय कडून गेट काय ओपन आहे. मग आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? आय कडून यम कडे जायचंय. जाता येते का विधानामध्ये चेक करा बरं. आय कडून जे कडे जाता येतंय, जे कडून के कडे पण जाता येतंय, गेट ओपन आहे. के कडून एल कडे जाता येतंय, गेट काय ओपन आहे. एल कडून एम कडे पण जाता येतंय, गेट काय मित्रांनो ओपन आहे. म्हणून पहिला निष्कर्ष काय आला? करेक्ट आला. बघा सगळीकडे गेट काय होते? ओपन होते, म्हणून आपण काय आय कडून एम कडे जाऊ शकलो. नंतर सेकंड निष्कर्ष बघा काय सांगितलंय, के लेस दॅन एच. कोणाकडून गेट ओपन आहे सांगा बरं, के कडून का एच कडून? गेट कोणाकडून गेट ओपन आहे, कोणाकडून गेट क्लोज आहे? बघा के कडून गेट काय क्लोज आहे, एच कडून गेट काय ओपन आहे. मग कोणाकडून जाता येईल? ज्याकडून गेट ओपन असेल तिकडून आपण जाऊ शकतो. मग कोणाकडून जायचं आपल्याला? एच कडून के कडे जायचंय. गेट कोणाकडून ओपन आहे? एच कडून. एच कडून के कडे जाता येतंय का? एच कडून आय कडे जाता येतंय. आय कडून जे कडे पण जाता येतंय. बघा मित्रांनो गेट काय ओपन आहे आणि जे कडून के कडे पण जाता येतंय, गेट काय ओपन आहे. म्हणून सेकंड निष्कर्ष काय आला? करेक्ट आला. बरोबर आहे मित्रांनो. नंतर बघा तीन नंबरचा क्वेश्चन निष्कर्ष काय? K less K greater than O. काय? के ग्रेटर दॅन ओ. कोणाकडून गेट ओपन आहे? के कडून का ओ कडून सांगा बरं. कोणाकडून गेट ओपन आहे? के कडून. ओ कडून गेट काय आहे? क्लोज आहे. आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? के कडून ओ कडे. बघा बरं विधानामध्ये के कडून ओ कडे आपल्याला जाता येते का?
के कडून एल कडे जाता येतंय, एल कडून एम कडे पण काय मित्रांनो जाता येतंय, एम कडून एन कडे जाता येतंय, एन कडून ओ कडे पण जाता येतंय. म्हणून दुसरा तिसरा हे काय झाला निष्कर्ष करेक्ट झाला. कोणाकडून कोणाकडे जायचं होतं आपल्याला? के कडून ओ कडे, विधानामध्ये के कडून ओ कडे जाता येतंय, म्हणून निष्कर्ष काय झाला तो बरोबर झाला. नंतर बघा काय सांगितलंय, H is equal to J. सांगा बरं मित्रांनो, आपण मागच्या क्वेश्चन मध्ये बघितलंय काय होतं, बी आणि डी दोघं इक्वल आहे का? इथे काय बघ इक्वल करायचं आपल्याला, एच आणि जे दोघं इक्वल आहे का? चला बरं चेक करू, एच आणि जे दोघं इक्वल आहे का? एच आणि आय काय मित्रांनो दोघं इक्वल आहे. काय एच आणि आय दोघं इक्वल आहे. आता नेक्स्ट काय सांगितलंय, आय आणि जे दोघं इक्वल आहे का नाही? आय आणि जे मध्ये कुठला सिम्बॉल आहे? ग्रेटर दॅनचा. Is equal to चा आहे का? जर ते is equal to राहिलं असतं तर काय झालं असतं मित्रांनो, ते इक्वल झाले असते. काय जर इथे is equal to राहिलं असतं तर काय झालं असतं, ते इक्वल झालं असतं. पण तिथे काय आहे दिलेला त्यांनी ग्रेटर दॅन आहे, तर मग इक्वल झालं का नाही? आय जे जे काय आहे लहान आहे, आय काय आहे मोठा आहे, I I मोठा आहे, जे काय आहे लहान आहे, मग जे काय आहे लहान आहे, मग त्याला दोघं इक्वल होतील का? नाही. होईल का इक्वल? नाही. जर हे मोठं आहे, काय आय मोठा आहे, जे लहान आहे, मग दोघं इक्वल होऊ शकता का? नाही. तिथे काय क्रॉस. मग चौथा निष्कर्ष काय आला? रॉंग आला. नाहीतर ही मेथड नसेल समजली तर मग काय ती मार्क्सची स्क्वेअर मेथड यूज करायची. काय मार्क्स एच ला आणि जे ला किती फाईव्ह फाईव्ह मार्क्स द्यायचे. किती एच ला आणि फाईव्ह ला किती मार्क्स द्यायचे मित्रांनो? Five five. आता विधानामध्ये चेक करायचंय एच ला आणि जे ला काय दोघांना सेम मार्क्स आहेत का? बघा बरं चेक करू. पहिली मेथड नसेल समजत तर ही काय समजली तर ही पण दुसरी मेथड यूज करू शकता, पण पहिली मेथड काय सगळ्यात सोपी आहे. एच ला किती आहे? फाईव्ह. आता आय ला किती येणार मित्रांनो? फाईव्ह. एच आणि आय काय दोघं इक्वल आहे, मग दोघांना किती येतील? Five five. आता काय जे लहान आहे, आय काय मोठा आहे, मग जे ला किती येतील? फोर. जे पेक्षा आय काय आहे? मोठा आहे, आय पेक्षा जे काय आहे? लहान आहे, मग जे ला किती आहे? फोर. मग बघा एच आणि जे ला दोघांना सेम मार्क्स आहेत का मित्रांनो? नाही. एच ला किती आहे? फाईव्ह आणि जे ला किती आहे? फोर. मग दोघं इक्वल होतील का? नाही. म्हणून ऑप्शन नंबर फोर काय येईल? रॉंग. समजलं मित्रांनो? Is equal to असेल तेव्हा काय? चला पुढे जाऊया, नेक्स्ट क्वेश्चन काय बघू.
बघा नेक्स्ट क्वेश्चन काय सांगितलंय, निष्कर्षमध्ये काय दिलं त्यांनी? बी ग्रेटर दॅन यम. कोणाकडून गेट ओपन आहे? बी कडून का यम कडून सांगा बरं. बी कडून का यम कडून? गेट बी कडून ओपन आहे, यम कडून गेट काय आहे? बंद आहे. मग कोणाकडून कोणाकडे जातील? आपल्याला बी कडून यमकडे जायचंय. कोणाकडे? बी कडून यमकडे जायचंय. आता विधानामध्ये आपल्याला चेक करावं लागेल बी कडून यमकडे जाता येते का? बी पासून तर यम पर्यंत सगळे दरवाजे काय उघडे आहेत का? मग तेव्हाच जाऊ शकतो ना. जर मग एखादा दरवाजा बंद असेल तर आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. आपल्याला बी कडून यम जाताना काय सगळे दरवाजे काय पाहिजे मित्रांनो? उघडे पाहिजे. चला चेक करू. बी कडून यम पर्यंत जाता येते का? बी कडून एनकडे जाता येतंय, एनकडून यमकडे जाता येतंय, जाता येतंय की नाही? म्हणून पहिलं विधान काय आलं? बरोबर आलं. किती दरवाजे होते मध्ये? बी आणि यममध्ये किती दरवाजे मित्रांनो? दोन. दोघं दरवाजे काय आहे? उघडे. म्हणून आपण बी कडून यमकडे जाता येते. म्हणून पहिला निष्कर्ष काय आला? करेक्ट आला. बघा आता सेकंड सांगा मित्रांनो तुम्ही काय येतं बरं आन्सर? यमकडून जी कडे जायचंय का जी कडून यमकडे जायचंय? सांगा बरं. कोणाकडून कोणाकडे जायचंय आपल्याला? जी कडून यमकडे जायचंय. यमकडून जी कडे जाता येईल का? नाही. यम ने दरवाजा काय केलाय? बंद केलाय. जी ने दरवाजा काय केलाय? उघडा केलाय. मग जी कडून आपल्याला यमकडे जायचंय. काय? जी कडून आपल्याला यमकडे. बघा बरं विधानामध्ये जाता येते का? जी ने जी कडून यम यमकडे जाताना सगळे दरवाजे उघडे आहे का? चेक करू बरं आपण. इकडे काय आहे? जी. जी कडून एफकडे जाता येतंय. जी आणि एफ चा दरवाजा काय उघडा आहे. नंतर एफकडून डी कडे जाता येतंय, दरवाजा उघडा आहे. डी कडून एसकडे पण जाता येतंय, दरवाजा काय मित्रांनो उघडा आहे. नंतर एसकडून एमकडे पण जाता येतंय, दरवाजे काय उघडे. मग बघा जी आणि एममध्ये किती दरवाजे आले? पाच, चार दरवाजे आले. चारही दरवाजे काय होते? उघडे होते. म्हणून आपण काय जी कडून एमकडे जाता आलं. समजलं मित्रांनो हा क्वेश्चन? सेकंड निष्कर्ष पण काय आला? करेक्ट आला. बघूया नेक्स्ट क्वेश्चन. चला पुढे बघा काय सांगितलंय निष्कर्षामध्ये, V is equal to S. बघा मित्रांनो आपण पहिल्या आणि दुसऱ्या क्वेश्चनमध्ये बघितलं तर is equal to चा क्वेश्चन. आता इथे बघा व्ही आणि is equal to S विचारलंय. आता व्ही कुठे? त्या टोकाला आहे. एस कुठे? ह्या टोकाला आहे. तर त्यांच्यामध्ये सगळे सिम्बॉल काय is equal to चे आहे का मित्रांनो? नाही. सगळे काय वेगवेगळे, ग्रेटर दॅन आहे, लेस दॅन आहे, is equal to आहे. जर सगळ्या क्वेश्चनमध्ये is equal to राहिला असता तर मग निष्कर्ष पहिला काय आला असता? बरोबर आला असता. सगळ्या ठिकाणी is equal to आहे का? नाही. व्ही आणि एस दोघं समान होऊ शकता का? नाही. जर सगळीकडे is equal to राहिला असता तर दोघं समान झाले असते. कुठे? इथून तर इथेपर्यंत सगळे is equal to राहिले असते तर समान झाले असते. पण सगळीकडे काय आहे बघा, इथे ग्रेटर दॅन आहे, ते is equal to आहे. इथे greater than, less than, greater than समान आहे का ते? नाही. आणि दोघं काय वे एक डाव्या साईडला आहे तर एक काय उजव्या साईडला आहे. दोघं इक्वल आहे का? नाही. म्हणून ऑप्शन नंबर फोर काय आहे? ऑप्शन ऑप्शन नंबर फर्स्ट काय आहे निष्कर्ष मधला रॉंग आहे मित्रांनो.
एकदम इझी मेथड यूज करायची पटकन, म्हणजे काय परीक्षेला क्वेश्चन लवकर सॉल्व्ह होतील. नाहीतर सगळं मेथड नका सॉल्व्ह करत बसू, पहिली ट्रिक दुसरी ट्रिक कोणतं बरोबर येतं. परीक्षेला एवढा वेळ असतो का आपल्याकडे? नाही. काय कमीत कमी वेळेत काय क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतात मित्रांनो. चला पुढचा काय निष्कर्ष, क्यू ग्रेटर दॅन एम. कोणाकडून गेट ओपन आहे? क्यू कडून का एम कडून? क्यू कडून गेट ओपन आहे, एम कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? क्यू कडून एम कडे जायचंय. एम कडून क्यू कडे येता येईल का? नाही. एम कडून गेट काय बंद आहे, क्यू कडून गेट काय ओपन आहे. मग क्यू कडून आपल्याला एम कडे जायचंय. जाता येतंय का चेक करा बरं. क्यू कडून टी कडे जाता येतंय, क्यू कडून गेट काय ओपन आहे, म्हणून क्यू कडून टी कडे जाता आलं. तर टी कडून झेड कडे जाता येते का मित्रांनो? बघा टी कडून गेट काय बंद आहे, आपण टी कडून पुढे जाऊ शकतो का? जर आता बघा माझा इकडनं मी कोण आहे, क्यू आहे, आणि पुढे माझा मित्र कोण आहे, यम आहे. आमचा दोघांचा दरवाजा काय आहे, ओपन आहे. नंतर टी कडून गेट बंद आहे, तर मग पुढच्या रूम मध्ये जाता येईल का? नाही. जर दरवाजा बंद असेल तर आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणून ते पण काय आहे, टी कडून झेड कडे जाता येत नाही हे. म्हणून काय निष्कर्ष सेकंड काय आला, रॉंग आला. नेक्स्ट बघा निष्कर्षामध्ये काय सांगितलंय, you greater than Q. कोणाकडून गेट ओपन आहे, यू कडून का क्यू कडून? सांगा बरं कोणाकडून गेट ओपन आहे? यू कडून गेट ओपन आहे, क्यू कडून गेट काय क्लोज आहे. मग आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? यू कडून क्यू कडे जायचंय. गेट कोणाकडून ओपन आहे? यू कडून. मग यू कडून क्यू कडे जायचंय. बघा बरं निष्कर्षामध्ये यू कडून क्यू कडे जाता येतंय का? यू कडून टी कडे जाता येतंय, टी कडून एस कडे पण काय मित्रांनो जाता येतंय, एस कडून आर कडे जाता येतंय, आर कडून क्यू कडे पण जाता येतंय. यू कडून क्यू कडे जाण्यासाठी सगळे दरवाजे काय होते, उघडे होते, आपण सरळ चालत गेलो. म्हणून पहिला निष्कर्ष काय आला, बरोबर आला. नंतर दुसरा निष्कर्ष बघा काय, कोणाकडून गेट ओपन आहे, टी कडून का पी कडून? सांगा बरं कोणाकडून गेट ओपन आहे, कोणाकडून कोणाकडे जायचंय? टी कडून पी कडे जायचंय. पी कडून गेट काय बंद आहे, म्हणून आपण पी कडून टी कडे येऊ शकतो का? नाही. टी कडून पी कडे जायचंय. बघा विधानामध्ये जाता येते का चेक करू आपण. टी कडून एस कडे जाता येतंय, एस कडून आर कडे जाता येते, गेट ओपन आहे. एस आर कडून क्यू कडे जाता येतंय, आर कडून पी कडे जाता येतंय. टी कडून पी कडे जाण्यासाठी सगळे दरवाजे काय होते, उघडे होते, म्हणून आपण काय टी कडून पी कडे गेलो. म्हणून दुसरा निष्कर्ष पण काय आला मित्रांनो? बरोबर आला. नंतर तिसरा बघा काय सांगितलंय, एस लेस दॅन पी. कोणाकडून गेट ओपन आहे? पी कडून का एस कडून सांगा बरं. कोणाकडून गेट ओपन आहे? पी कडून गेट ओपन आहे. एसकडून गेट काय आहे? क्लोज आहे. मग पी कडून आपल्याला एसकडे जायचंय. काय? पी कडून आपल्याला एसकडे जायचंय, उजवीकडून डावीकडे जायचंय. बघा पी कडून एसकडे जाता येतंय का? पी कडूनच गेट काय बंद आहे. मी आहे आणि बाजूला एक व्यक्ती राहतो, म्हणजे माझा मित्र राहतो, मैत्रीण राहते. आणि जर माझा दरवाजा बंद असेल तर मी त्या मैत्रिणीकडे जाऊ शकते का? नाही. जर दरवाजा बंद असेल तर मी तिकडच्या रूममध्ये जाऊ शकते का? नाही. म्हणून पहिला निष्कर्ष काय आला? सॉरी, तिसरा निष्कर्ष काय आला? रॉंग आला. पी कडून क्यू कडे जाता येत नाही, तर मग पहिलेच काय आहे? दरवाजा बंद आहे, म्हणून आपण पुढे जाऊ शकतो का एस पर्यंत? नाही. समजला मित्रांनो हा क्वेश्चन? नंतर बघा नेक्स्ट काय सांगितलंय, यम ग्रेटर दॅन व्ही. कोणाकडून गेट ओपन आहे? यम कडून का व्ही कडून सांगा बरं. कोणाकडून गेट ओपन आहे? यम कडून. व्ही कडून गेट काय आहे? क्लोज आहे. आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? यम कडून व्ही कडे जायचंय. काय? यम कडून व्ही कडे जायचंय. व्ही कडून यमकडे येऊ शकतो का? व्ही ने तर दरवाजा बंद करून घेतात, आपण यमच्या रूममध्ये जाऊ शकतो का? नाही. मग यम कडून आपल्याला व्ही कडे जायचंय. बघा निष्कर्ष विधानामध्ये जाता येतंय का आपल्याला? यम कडून व्ही कडे, यम कडून आरकडे जाता येतंय मित्रांनो. आर कडून डब्ल्यू कडे पण जाता येतंय, पण डब्ल्यू कडून गेट काय बंद आहे. डब्ल्यू ने गेट काय केलाय? बंद केलाय. मग डब्ल्यू कडून आपण व्ही कडे जाऊ शकतो का? नाही. म्हणून दुसरा निष्कर्ष, सॉरी पहिला निष्कर्ष काय आला? रॉंग आला. नंतर सेकंड बघा, आरकडून गेट ओपन आहे का क्यू कडून? सांगा बरं, आरकडून गेट ओपन आहे का क्यू कडून? आरकडून गेट ओपन आहे, क्यू कडून गेट काय क्लोज आहे. आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? आरकडून क्यू कडे जायचंय. बघा निष्कर्ष मध्ये जाता येतंय का? आरकडून डब्ल्यू कडे जाता येतंय, क्यू कुठे? इकडे. मग आरकडून डब्ल्यू कडे जाता, डब्ल्यू कडून व्ही कडे जाता येतंय का? नाही. डब्ल्यू ने दरवाजा काय केलाय? बंद केलाय, म्हणून आपण पुढे जाऊ शकतो का? नाही. म्हणून दुसरा निष्कर्ष पण काय आला? रॉंग आला मित्रांनो. आणि तिसरा बघा, तिसरा करेक्ट येतो का रॉंग येतो? कोणाकडून गेट ओपन आहे? डब्ल्यू कडून का क्यू कडून? सांगा बरं, कोणाकडून गेट ओपन आहे? डब्ल्यू कडून गेट ओपन आहे, क्यू कडून गेट काय क्लोज आहे. आपण कोणाकडून कोणाकडे जाऊ शकतो? डब्ल्यू कडून क्यू कडे जाऊ शकतो, पण क्यू कडून डब्ल्यू कडे जाऊ शकतो का? नाही. डब्ल्यू कडून क्यू कडे जाता येतं का बघा बरं. डब्ल्यू कडूनच व्ही कडे जाता येत नाहीये. डब्ल्यू कडून गेट काय क्लोज आहे. काय पहिल्या ह्याच्यातच गेट बंद आहे, म्हणून आपण पुढच्या रूममध्ये पण जाऊ शकत नाही. पहिल्या त्याच्यात काय दरवाजा बंद आहे, म्हणून तिसरा निष्कर्ष पण काय आला मित्रांनो? रॉंग. इथे काय येईल? तिघही काय आहे? अयोग्य आहे.
नंतर शेवटचा क्वेश्चन बघा काय काय शेवटचा क्वेश्चन. निष्कर्षामध्ये काय सांगितलंय? क्यू कडून डब्ल्यू कडे जायचंय का डब्ल्यू कडून क्यू कडे जायचंय? मित्रांनो सांगा बरं, कोणाकडून गेट ओपन आहे? क्यू कडून गेट ओपन आहे, डब्ल्यू कडून गेट काय आहे? क्लोज आहे. कोणाकडून कोणाकडे जायचं आपल्याला? क्यू कडून डब्ल्यू कडे जायचंय. चला विधानामध्ये चेक करू, कोणाकडून जाता येतंय का आपल्याला? क्यू कडून डब्ल्यू कडे. क्यू कुठे? इकडे, डब्ल्यू इकडे. क्यू कडून जाता येतंय, गेट ओपन आहे आर कडे, आर कडून टी कडे जाता येतंय, गेट काय आहे? ओपन आहे. टी कडून यू कडे जाता येतंय, गेट काय आहे? ओपन आहे. यू कडून व्ही कडे पण जाता येतंय, गेट ओपन आहे. पण आता व्ही कडून डब्ल्यू कडे जायचंय, दरवाजे किती? चार दरवाजे उघडे होते, पण पाचवा दरवाजा काय? बंद आहे. शेवटच्या स्टेपला काय? दरवाजा बंद आहे, म्हणून आपण डब्ल्यू कडे परत डब्ल्यू पर्यंत पोहोचू शकतो का? नाही, डब्ल्यू पर्यंत पोहोचणार नाही. म्हणून पहिला निष्कर्ष काय आला मित्रांनो? रॉंग आला. व्ही कडून दरवाजा काय आहे? बंद आहे. डब्ल्यू कडे जाण्यासाठी व्ही कडून दरवाजा बंद, मग आपण डब्ल्यू कडे जाऊ शकतो का? नाही. आणि तिसरा सॉरी दुसरा निष्कर्ष बघा काय, कोणाकडून कोणाकडे जायचं आपल्याला? चेक करा बरं, एस कडून यू कडे का यू कडून एस कडे? कोणाकडून गेट ओपन आहे सांगा? एस कडून गेट ओपन आहे, यू कडून गेट काय? क्लोज आहे. आपल्याला कोणाकडून जायचंय मित्रांनो? एस कडून यू कडे जायचंय. काय? एस कडून यू कडे जाता येते का? एस कडून डब्ल्यू कडे जाता येतंय, डब्ल्यू कडून व्ही कडे येता येतंय. काय? डब्ल्यू कडून व्ही कडे येता येते, पण व्ही कडून यू कडे जायचंय. मग व्ही कडून दरवाजा काय? बंद आहे. व्ही कडून दरवाजा काय मित्रांनो? बंद आहे. मग व्ही कडून डब्ल्यू कडे जाता येतंय का? नाही. म्हणून दुसरा निष्कर्ष पण काय आला? रॉंग आला. नीट लक्ष देऊन बघायचं की कोणाकडून गेट ओपन आहे का कोणाकडून गेट क्लोज आहे, नाहीतर मग सरळ चालत नका जाऊ, सगळं करेक्ट असं नका करू, नाही तर काय क्वेश्चन चुकेला आपलावाला. नंतर लास्ट बघा निष्कर्ष, क्यू कडून गेट ओपन आहे का व्ही कडून गेट ओपन आहे? सांगा बरं, कोणाकडून गेट ओपन आहे? क्यू कडून गेट ओपन आहे, व्ही कडून गेट काय? क्लोज आहे. मग आपल्याला कोणाकडून कोणाकडे जायचंय? क्यू कडून व्ही कडे जायचंय, क्यू कडून व्ही कडे. बघा निष्कर्ष विधानामध्ये जाता येतंय का? क्यू कडून आर कडे जाता येतंय, गेट ओपन आहे. आर कडून टी कडे जाता येतंय, टी कडून यू कडे जाता येतंय, यू कडून व्ही कडे जाता येतंय. म्हणून निष्कर्ष तिसरा काय आला मित्रांनो? करेक्ट आला. दोन काय आहे? अयोग्य आहे, एक काय आहे? योग्य आहे. मग कुठलं योग्य आहे? तीन नंबरचं योग्य आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.